ऑनलाईन फ्रॉडपासून नागरिकांना सावध करण्यासाठी नांदेड पोलिसांनी रील्स करून जनजागृती करण्यास सुरुवात केली आहे. आपल्या कल्पनात्मक रील्समुळे लोकप्रिय झालेल्या कल्पना खानसोळे यांच्याकडून सायबर सेलने रील बनवून घेतली आहे. ही रील सध्या चांगलीच व्हायरल होत आहे. आधुनिकतेची कास धरून लोकजागृतीसाठी नांदेडच्या सायबर पोलिसांनी केलेला हा प्रयत्न कौतुकास्पद आहे. यातून जास्तीत जास्त लोकांना सायबर फ्रॉडबद्दल माहिती होईल.
अहो आगलाय बाई, अहो आगलाय बाई, कुठे गेल्या?
बसा, तिने बाहेर गेले.
हो हो हो.
अहो, थोडं हळू पळत यावं की हार्ट अटॅक येऊन मरसालच.
अहो मी मरणार हो आता, हे मै खबर ऐकून आहे की नाही आगलाय बाई मरते. अहो मला सकाळी फोन आलता की तुम्हाला पंचवीस लाखाची लॉटरी लागली म्हणून. आणि मी रोज आहे की नाही इथं मिक्सर घ्यायला येत गेलो आगलाय बाई नुसतं नाक वाकड करत गेलो हं, असं करून. आता मला मै पंचवीस लाख येऊ द्या की माझ्या अकाउंटला, दहा मिक्सर घेतो ना अख्ख्या गल्लीनं वाटतो.
अहो, हे ऑनलाईन लॉटरी बिटरी सगळं खोटं राहते, सगळं ऑनलाइन फ्रॉड व्हायला आजकाल.
नाही हो, खरं असेल. त्याने माझ्याकडून Aadhaar card, PAN card, account number आणि प्रोसेसिंग फी म्हणून दहा हजार रुपये घेतले तो.
अरे देवा, गेले तुमचे दहा हजार.
मग
अहो, तुम्ही किती फी द्या आणि किती कागदपत्र द्या, ऑनलाईन लॉटरी काही खरी नसते. अहो, अशा ऑनलाईन लॉटऱ्या लागू लागल्या असल्या तर आम्ही बी करोडपती होतो त्या.
हो, ते दहा हजार रुपये आहे की नाही मी पिंट्याच्या बापाचे चोरू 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 नुसते मेहनतीने जमा केले होते. आता मी मेलो ग माय, काय करू?
अहो, हे ऑनलाईन लॉटरी ऑफर हे सगळं फ्रॉड व्हायला, याच्यानंतर तरी याला बळी पडू नका. केबीसी ऑनलाईन सारख्या लॉटऱ्या फसव्या राहतात हो, त्यामुळे तुमची फसवणूक होते. कधीच आपले कागदपत्र, वैयक्तिक माहिती, अकाउंट नंबर, ओटीपी हे कधीच कुणाला द्यायचा नसते.
पर मग आता दहा हजार रुपये.
तक्रार करतो मी सायबर सेल नांदेडला. हे घ्या, तुम्ही बी नंबर घ्या आणि सेव्ह करा.
हो हो, येदोळ झालेला आहे की नाही आगल्या बाईला सांगू नका, नाहीतर उद्या मिक्सर देणार.
हो हो हो.
स्पर्श जाणावा अशी ही आभूषणी ही भेटवस्तू ही शुद्ध चांदीची ही.
Sudhakar Gopinathrao Tak and Sons, Dhanorkar, Sarafa Bazar Holi आणि श्रीनगर शाखा नांदेड.
सुधाकर गोपीनाथ.